आता आम्ही म्हातारी माणसं घरात बसून आहोत. ते केबलला एवढे पैसे भरायचे आणि जाहिरातच कुंडीभर असतात. काय बघायचं सांगा? 10 मिनिटाचा कार्यक्रम असतो आणि बाकीची 20 मिनिटाची जाहिरात. मी कुठं तक्रार करू हेच मला सुचेना. योगायोगाने आता तुम्ही आलात, त्याच्यामुळे मला जरा बोलायला चान्स. त्याच्यावर काहीतरी तुम्हाला करता आलं तर बघा, तेवढी मेहरबानी होईल. कारण आमचा वेळ जात नाही, ती जाहिरात बघून वैताग आले. खरंच सांगते,
दादा.
एवढा जेन्युइन प्रॉब्लेम आहे बघा.
एक जाहिरात
दादा, दादा.
एक जाहिरात दोन दोन वेळा दाखवतो, तीन तीन वेळा.
जाईल. पण मग सिरियलचा पुरा एपिसोड नाही दाखवत.
हो, पण मला इथे फोन येतो तुमचा.
हा? नाही, थोडंसं दाखवतात. 20 मिनिट, 15 मिनिटाची तर सिरियल असते, तशी 30 मिनिटाची.
22 मिनिटाची असेल ना?
हा,
22 मिनिटाचा एक एपिसोड ना?
नाही, तेवढं मेहरबानी करून तेवढं.
अरे नक्की विचार.
हा, आता आम्ही म्हातारी माणसं घरात बसून आहोत.
हो.
ते केबलला एवढे पैसे भरायचे आणि जाहिरातच कुंडीभर असतात. काय बघायचं सांगा? 10 मिनिटाचा कार्यक्रम असतो आणि बाकी.